उपवासाला साबुदाणा खिचडी खायची नसेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी अर्धा कप साबुदाणा, अर्धा कप वरई कढईमध्ये मॉइश्चर जाईपर्यंत भाजून नंतर थंड करायचं. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये हे जाडसर वाटून घ्यायचं. हे आता एका प्लेटमध्ये काढलं. यानंतर एक बटाटा कच्चा साल काढून किसलाय तो यामध्ये घातला. नंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, आवडीनुसार मिरचीचा ठेचा, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि कमी आंबट दही घालायचं. कोरडं हे सगळं मिक्स केलं आणि गरजेनुसार पाणी वापरून सैलसर गोळा मळला. आता झाकण ठेवून पंधरा वीस मिनिट भिजू द्यायचं. वीस मिनिटांनंतर पीठ भिजलं. याचा छोटासा गोळा घेऊन ओल्या सुती कपड्यावर मध्ये मध्ये पाण्याचा हात घेऊन मध्यम जाडसर थापायचा. शेवटी याला मध्ये होल करायचं. अलगद हा कपडा उचलून गरम तव्यावर हलक्या हाताने थालीपीठ घातलं. यावर थोडंसं तूप घालून हे थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान लालसर मस्त भाजलं. इथे तयार आहे आपलं साबुदाणा न भिजवता झटपट होणारं थालीपीठ. हे थालीपीठ दही, चटणी, बटाट्याच्या भाजीसोबत मस्त लागतं. रेसिपी ट्राय करा. चॅनलला.